तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Washim जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात पेडगाव नागपूर पुणे हायवेवर लक्झरी आणि ट्रकची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर 20 ते 30 प्रवासी जखमी झाल्याची घटना आज दिनांक 24 जुलै रोजी सकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान घडली. अपघाताची माहिती श्री गुरुमंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना मिळताच त्यांनी कारंजातील सर्व रुग्णवाहिकांना तात्काळ घटनास्थळी बोलावून यातील जखमींना तात्काळ उपचारासाठी सेलूबाजार आणि कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केले. येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर फासाटे व डॉक्टर जाधव यांनी जखमींवर प्राथमिक उपचार करून गंभीर जखमींना उपचारासाठी अकोला व अमरावती येथे रेफर करण्याचे वृत्त आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक सेवा बराच वेळ विस्कळीत झाली होती. दरम्यान व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत, मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर शेळके, API काळे व इतर पोलीस कर्मचारी घटनास्थळी तात्काळ धाव घेत रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. MCN news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम.